शांताबाई आली का मग सविता घरी? पुष्पा आता आपण घरी कुठे गेलो? घरी गेल्या माहित पडेल सविता घरी आली की नाही आली तर. शांताबाई पण बाई मला नाही वाटत बरं, मनीषानं असं नव्हतं करावं लागत, लग्न नव्हतं करावं लागत संदीप सोबत. तुला काय वाटते शांताबाई? पुष्पा आपल्याला वाटते नाही वाटते ना काही फरक पडून राहिला का कोणाला? आपण काय विनाकारण टेन्शन घेऊन राहिलो. चल तू चल बरं, मला लोणचं टाका लागते. रिंकू वाट पाहिन, आई कुठे गेली आई कुठे गेली. बरोबर आहे शांताबाई तुझं. चल मीच विनाकारण गोष्टी करत बसले. मग पिंकी बी वाट पाहत असेल ना, आई आली नाही घरी, आई आली नाही घरी. चल शांताबाई जाऊ दे, ज्याचा हात मोडीन त्याच्या गळ्यात पडीन. शांती मला वाटलंच तू माया बहीणच्या घरी भांडणं लावून तू घराच्या बाहेर गेली असेल म्हणून. चला घरात शोधलं मी तुले, मला वाटलं तू वावरात असेल तू. काल तू लोणच्याची गोष्टी करस म्हणून तुले पाहायला आलो मी. तुले शोभलं शांती? माया बहीणच्या घराचा सत्यानाश करून टाकला शांती तुये. चिंतेजी बाबा काय केलं माय? कोणता सत्यानाश करून टाकला माय तुमच्या बहीणच्या घराचा? सांगा लवकर मला. शांती तू घरी चल पहिले, आतरी सांगा तुले मी घरी सांगतो, चल लवकर घरी. शांताराम भाऊ रिंकू घरी आहे बरं, डिलिव्हरीची पोरगी, भांडण नका करू घरी, बिचारी पागल होऊन जाईन. पागल कुठे होत सविताबाई, आता शांतीले पागल करतो मी. आ मनीषाले कशी साथ दिली शांतीनं आणि कसं मनीषाले लग्न करायला लावलं संदीप संग. शांती तू घरी चल फक्त आता. पुढे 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 करत राहते शांती, आपल्याला जसं फोतर समजते. पाहि ना पुढे पुढे करू करू काय करून ठेवलं. चल म्हणा तू घरी, तू वासन मी आव शांती. शांताबाई शांताबाई तू घरी जाऊ नको शांताबाई, शांताराम भाऊ लय रागातात बरं, मारझोड करते शांताबाई तुले. तू एक काम कर शांताबाई, तू माझ्या घरी चल, चल शांताबाई माझ्या घरी. पुष्पा या माणसाला जर भेशीन ना मला आयुष्यभर भेटत राहा लागेल. मग पोरगी आहे घरी, नातू आहे घरी, भेट नाही मी या माणसाले, करू दे काय करते तर. माय बाई नाही ना शांताबाई, धरले मारले हाची नाही बरं शांताबाई. चल बरं तू ऐक बरं शांताबाई, चल माझ्या घरी चल तू. मला माहिती आहे पुष्पा, एक दिवस हा माणूस अरे रावीवर येईन म्हणून, म्हणून मी लोट नाही घेतला मनीषाच्या ह्याच्यामध्ये, नाही तर मला बी वाटे मनीषा म्हणते तसं ऐकावं म्हणून, पण मला माहित आहे ना माणूस कोणत्या रंगाचा आहे तर. पुष्पा एक काम करतो, तू जाय त्या घरी, मी चालली माझ्या घरी. शांताबाई पाहिजे मग काय आहे तर, तसा मी तुझ्या घरी चक्कर मारीनच. हा पुष्पा टेन्शन नको घेतो, जाय तू घरी जाय, पिंकी वाट पाहत असेल, जाय तू घरी. लागला तर पिंकीला घेऊन अजून चक्कर मारतो माझ्या घरी बस. ठीक आहे शांताबाई चल येतो मग मी. अहो माय बाई इकडे तर मई मली पडली, घरचे कामं कर, वावरात जाय, आंबे आण, लोणचं करू दे. मी पाय किती उठाठेव करून राहिली आणि हा माणूस आहे मला कसं बोलून राहिला. वा रे वा नवरा माया, असाच नवरा पाहिजे. पाहून घेतो म्हणा मी काय करता तुम्ही तर. घेत नाही शांती. युवा जवायची झाली, नात झाली, नातू झाले तरी भेटत राहू काय मी? सून आहे घरी. शांतीने माहिती आहे बरं, माया बहीणच्या बद्दल कोण काही केलं की मला लय राग येते म्हणून, तरी शांती टोले घेते माया संग. माय बाई, शांताराम भाऊ काय झालं? शांताराम भाऊ कोण एवढं रागांदी आहे तुम्ही आणि कुठे गेलते? काही नाही सविताबाई, तुला बी सांगितलं असेल शांतीनं. माया बहीणच्या घरचा सगळा धिंगाणा करून टाकला शांतीनं मनीषाले साथ देऊन. शांताराम भाऊ एकदम बरोबर बोलले तुम्ही. खरोखर मनीषानं असं नव्हतं करायला लागत, चुकीचं केलं मनीषानं. पण मनीषाने चुकीचं केलं पण शांतीला समजायला पाहिजे की नाही सविताबाई, असं करू नये कोणाच्या घरातलं म्हणून. हे शांती दिसते तशी नाही आहे. शांताराम भाऊ आता माझ्यासारखीने म्हणणं चांगलं नाही वाटत, पण एक ऐकून तुम्ही बरोबर बोलून राहिले. शांताबाईनं अडवा लागत होतं मनीषाले, सांगा लागत होतं असं नको करू म्हणून. माहिती आहे ना सविताबाई मला सगळं सांगतो ना शांतीले. मी आता गेलतो ना वावरांदी, माझ्या धाकानं तर ते वावरात पळाली. शांताबाई वावरात गेलती काय? कायच्यासाठी? ते बहाणा पाहिजे ना शांतीले लोणच्याचे आंबे आणण्यासाठी. आता नाटकं करीन ना ते, मी लोणचं करतो, मी मसाला आणतो, मी वांगे आणतो, सांगतो ना तिची मी लोणचं करणं. अरे बापरे, शांताराम भाऊची गाडी लय गरम होईल आहे. शांताबाई आता काही खैर नाही शांताबाई ती. खरं शांताबाई ते अडवा लागत होतं मनीषाले, लग्न नको करू म्हणून. लय चुकलं शांताबाई तुझं. सविताबाई, अ सविताबाई, मामी गंगूबाई काय झालं हो? लय खुश दिसून राहिली. हम्म, खुश काऊन नाही दिसीन तू? सूनबाई आली ना तुले, न कष्ट करता. मला वाटलंच तुला कसं माहित नाही सविताबाई या गोष्टीवर. मग ये उद्या जेवण करायला, सत्यनारायणाच्या पूजेचा कार्यक्रम आहे. गंगूबाई खरंच काय? माय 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 गंगूबाई, पण हे चुकलं बाई, लोकांचा संसार मोडून स्वतःच्या पोराचा संसार बसवणं गंगूबाई काही चांगलं नाही हे. आता शांताराम भाऊ गेले किती गरम होऊन, शांताबाईची खैर नाही म्हणत. चल सविताबाई ये जा मग. माय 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 माय, इले तर काहीच फरक नाही हो, हे तर हिच्याच्यातच गुंग आहे. ओ गंगूबाई थांब ना वा. सविताबाई मला अजून लय घरावर आले ना बोलवायचे, एकटी मी करणारी, त्यासारखे काय सुनबाई आहे का मला हातभार लावला गेले. आता मै सून तर नवीन नवरी आहे, सांग मग त्यासमोर गोष्टी करून मय थांबणं होते का त्यापाशी सांगतोस. चल सविताबाई ये जो मग, त्या सुनीले बी आणतो जेवण करायला मस्त.
माय माय कशा बायकात माय कशा नाही पाहून घे. माया पोरानं असं केलं माय, मलाही राहू द्या लागलं सुनीले. बरोबर आहे. चल बरं मी जातो, सुषमा आली काय गावाहून पाहतो. ते बी आली शेंगा गावाहून. आता काय करा माय, बायका मनान हात जोडा. कुठे अटकली माय? एवढं गोडधोड करून ठेवलं दोघं मायले का, अजून घरी याचा पत्ता नाही ना. शंकर नाही आली अजून. आली आली म्हैस सासू. आई आई लागला का काही पत्ता मनीषाचा मग? सुलोचना कोणालाच माहित नाही ना तिच्या बहीणले ना तिच्या आईले. तिनं धागे दोरे जोडले मनीषानंच. आई पप्पू कुठे गेले मग? शंकर दिसले का तुम्हाला? ते आले ना वावरातून, ते माहीत झालं रस्त्यातच, कोणतरी सांगितलं. काही जमत नाही म्हणा आता, किती काही करशील तर. आई मी तर तुम्हाला पहिले सांगू राहिली, तुम्ही ऐकायला तयार ना. सुलोचना तू एवढी खुश नको हो. काय सांगू राहिली तू? सांग मला तेव्हा काय सांगितलं. आई तिच्या पसंतच नाही पप्पू. आई सांगा मग कशी राहीन ते? माझ्यासारखी सून समजता का तुम्ही? साधी भोळी तुमची सून आई, लक्षात घ्या तुम्ही, साधी भोळी सून नाही आहे तुमची, लय चतुर सून आहे बरं. ही सुलोचना नाही होय, ते मनीषा होय. आई कुठे गेली पप्पू मग? पप्पू गेला पोलीस स्टेशनला रिपोर्ट देतो म्हणे, मनीषानं असं असं केलं म्हणून. आई पोलिस काही करत नाही ताई. आजकाल कसं आहे, पसंती आहे सगळीची आई. तिने जर म्हटलं हा माय पसंत नाही, हा पसंत आहे, काही चालत नाही आई पप्पूची. शांतारामनी भेटला मला अजून. आता जातो मी शांतारामच्या घरी, शांतीची चांगली सटक काढतो. आई बरोबर बोलल्या तुम्ही, हे शांता मामीची चांगली खटे काढायला लागते. शांता मामीची साथ आहे मनीषाले. हे शांता मामीने जर तिच्या साथने दिला ना, ती मनीषा काहीच करू शकत नाही, मला माहीत आहे. चल आता मस्त गुलाबजामुन बनवून ठेवले होते पप्पूसाठी आईसाठी. मला तर वाटते याच्या नशिबातच नाही आहे. दोघंही मायलेकाचं तिघही मायलेकाचं नशीबच खराब आहे. सुलोचना एकटीनंच नशीब चांगलं काढलं, पण घे सून आली नवीन, तिथेही नशीब खराब आहे. सुलोचनाचंच नशीब चांगलं आहे. चला मग.